जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
घेतला, रावण निघाला, समुद्र किनारी आला. कुठं आला? समुद्र किनारी. पण रावणाला लघु शंका लागली आणि रावण हा दशग्रंथी ब्राह्मण आहे. कोण आहे? दशग्रंथी ब्राह्मण आहे. लघुशंका, लिंग ठेवायचं कसं खाली, म्हणून तिला गणपतीने गुराख्याचं रूप धारण केलं. कशाचं? गुराख्याचं. आणि गुराख्याचं रूप धारण केल्यानंतर रावणाने सांगितलं, माझी लघुशंका होईपर्यंत ही लिंग सांभाळ आता तू. ती लिंग गणपतीने घेतलं, म्हणजे तीन आवाज येईल आणि नाही आला, लिंग ठेवून देईल. रावण म्हटलं ठीक. आता रावणाचं व्रत आहे, नियम आहे काय? लघु शंका करत असताना बोलू नये. आपण सुद्धा बोलू नये. हा नियम कुणाचा आहे? रावणाचा आहे. लघु शंका करतोय, लघु शंका संपत नाही. गणपतीने आवाज दिला, तीन आवाज आले, आले नाही, लिंग ठेवून दिलं. गणपती काही अदृश्य झाले आणि तेच लिंग पाताळात चाललं. रावण पळत आला आणि घाई घाईने लिंग उपटू लागला, पण लिंग नाही हातात आलं, फक्त गाईचा कान हातात आला आणि ते क्षेत्र झालं गोकर्ण महाबळेश्वर. विठाला. हो, आणि आता पुढे ऐका, त्या गोकर्ण महाबळेश्वराला महाशिवरात्रीचा उत्सव आहे. आज असा उत्सव आहेत ना, महाशिवरात्रीचा उत्सव आहे. एक नीच कर्म करणारी, वेशा व्यवसाय करणारी, एक पापी, एक चांडाळी, वय संपलं, खायला काही नाही, म्हणून त्या यात्रेकरू सोबत कुठं आली? गोकर्णाला आले.
जातीची चांडाळी, जातीची चांडाळी, जातीची चांडाळी, गोकर्णाची गेली. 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 जातीची
चांडाळीन, पापीन, नीच कर्म करणारीन म्हणून यात्रेकरू सोबत गोकर्णाला गेली. भगवान शिवाच्या मंदिराच्या समोर बसली. दिवस महाशिवरात्रीचा आहे, पोटात अन्न नाही, कुणाकडे तरी अन्न मागते. म्हणून आजचा नियम आहे, ही व्रत आहे, पर्व काय, आजच्या दिवशी कुणालाही अन्नदान करू, फराळ दान केलं तर चालेल, पण अन्नदान करायचं नाही. एकही वारकरी यात्रेकरू तिला अन्न देत नाही, भुकेने तळमळते. बेलाचं पान ठेवलं जातं, ते राग राग बेलाचं पान मंदिरात भिरकवते. योग असा का ते शिवालयावर जाऊन शिवाच्या पिंडीवर पडताय. सायंकाळ झाली, 12 वाजले, भुकेने व्याकुळ झाली, काहीच मिळालं नाही, मंदिरात गेली. पण दुसरा अर्थ आहे, शिवरात्र घडली, पायी चालत गेली, व्रत घडलं, खायला नाही, जागरण घडलं रात्री. आणि आजच्या दिवशी जागरण केलं पाहिजे ना, हा एक दंडकी विधीतला जागरण घडलं, काही खायला मिळत नाही, मग शिवाच्या लिंगावरती असलेली बेलाची पानं तिने बाजूला केली आणि आतमध्ये बघितलं, शिवाला बघितलं, बस तितकंच दर्शन झालं, प्राण गेला. हा इतका बोलाय, नीच कर्म करणारी पापी, याचा विचार केला नाही, तिला कैलासाला नेलं. विठाला हो, सहज दर्शन झालं. म्हणून शिवाच्या नामात फायदा आहे, शिवाच्या ध्यानात फायदा आहे, शिवाच्या दर्शनात फायदा आहे. उदाहरण सांगू, धर्म अर्थ काम मोक्ष आणि शिवा देखता शिवाचं दर्शन झालं, चार पुरुषार्थ प्राप्त होतात. इतकंच नाही, वाचेने जर शिवाचा जप आला तर वाचे वदता तयाना बांधे.
शिवनाम
आणि शिव नामाचं फळ सांगू, दड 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 दुड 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 पळ सुचला कळी काळा बापुडिया रे. आणि शिव नाम शीतळ मुखी सेविपा का पडिया रे. विठाला विठाला. भाऊ इतका बोलाय.